मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन मतदानाला नाव कशा प्रकारे लावायचं. मित्रांनो, येणाऱ्या आचारसंहितेच्या अगोदर जर तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण झालं असेल तर तुम्ही लवकरात लवकर मतदान यादीला नाव लावून घ्यायचं आहे ऑनलाईन पद्धतीने, ते अगदी दोन मिनिटांनी. चला तर वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर वोटर हेल्पलाईन, मित्रांनो मी पहिलेच इन्स्टॉल केलेला आहे हे ॲप आणि आता डायरेक्ट ओपन करूयात. या ठिकाणी न्यू युजरचा फॉर्म तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा मी तुम्हाला हे सांगतो. या ठिकाणी पहिल्यांदा नोंदणी केलेली आहे. या ठिकाणी आपण डिरेक्टली नंबर टाकूया. या ठिकाणी बघा, पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे ओ टी पी टाकून. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बघा पहिलंच ऑप्शन आहे वोटर रजिस्ट्रेशन, या ठिकाणी तुम्हाला टॅप करायचं आहे. या ठिकाणी बघा आपण या ठिकाणी सुरू करायचं आहे. या ठिकाणी बघा, होय मी प्रथमच अर्ज करत या ऑप्शनला क्लिक करून पुढे घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला एक काम करायचं आहे, जशी माहिती दिली आहे तशी भरून घ्यायची आहे. पहिल्यांदा राज्य निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडून घ्या. या ठिकाणी मतदारसंघ आणि इथे तुमची डेट ऑफ बर्थ निवडून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी प्रूफ ऑफ ॲड्रेस, या ठिकाणी तुमचं एक तुमच्याकडे कोणतंही एक डॉक्युमेंट्स असेल, या ठिकाणी आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, या ठिकाणी बँक पासबुक असेल किंवा दहावीची तुमची सनद असेल ज्यावर की बर्थचा पुरावा आहे. या ठिकाणी आपण आधार कार्ड करूया. या ठिकाणी बघा तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे. या ठिकाणी आधारचं जे फ्रंट साईड आहे हे फ्रंट साईड तुम्ही या ठिकाणी अपलोड करायचे आहे. या ठिकाणी नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी त्या व्यक्तीचं जे छायाचित्र आहे म्हणजे त्यांचा पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड अपलोड करायचा आहे. या ठिकाणी फोटो आपण सिलेक्ट करून घेतला आहे. या ठिकाणी त्यांचं जेंडर टाईप करायचं आहे. या ठिकाणी त्याचं पूर्ण नाव असेल हे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी त्यांचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आधार दिलेला आहे त्यामुळे या ठिकाणी आपण त्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे.
या ठिकाणी ईमेल I D असेल तर ठीक, नसेल तर काही हरकत नाही. या ठिकाणी दिव्यांग असेल तर ठीक, नाही तर आपण डायरेक्ट नेक्स्ट करूया. या ठिकाणी आपण मतदान कार्डला चा जे प्रूफ देणार आहोत ते कोणाचं देणार आहोत, त्या व्यक्तीचा नातेवाईक एकतर आई असली पाहिजे, वडील असली की पाहिजे किंवा बायको असली पाहिजे, या तिन्हीपैकी एकाचं चालतं. आपण या ठिकाणी वडिलांचं घेऊया. वडिलांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी प्रादेशिक भाषेमध्ये ॲटोमॅटिकली नाव येतं. या ठिकाणी आडनाव लिहून घ्यायचं आहे. प्रादेशिक भाषेमध्ये ॲटोमॅटिकली या ठिकाणी नाव येत असतं. या ठिकाणी नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा जे काही घरचा पत्ता आहे हे ते ज्यांचा वडिलांचा आपण घेतलेला आहे मतदान कार्ड, त्यावरती बघा घर नंबर, बघा या ठिकाणी घर नंबर असतो, तो घर नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी गावाचं नाव टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी टपाल कार्या कार्यालय तुमचं जिथे असेल तिथे त्याचा जो या ठिकाणी प्रादेशिक भाषेमध्ये ॲटोमॅटिक होतं, त्याचा पिनकोड टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. या ठिकाणी तहसील कार्यालय तुम्हाला कोणतं लागतं ते लिहायचं आहे. या ठिकाणी बघा प्रूफ ऑफ ॲड्रेस, या ठिकाणी तुमच्याकडे फक्त आधार कार्ड सफिशियंट आहे. या ठिकाणी आपण आधारची बॅक साईड फोटो म्हणून घ्यायची आहे आणि या ठिकाणी आपण करूया याला अपलोड. तपशील या ठिकाणी आपण वडिलांचं लिहिलेलं आहे, वडील, आई, बायको कोणाचंही असेल या ठिकाणी आपण वडील करूया. या ठिकाणी कुटुंब सदस्याचं नाव लिहायचं आहे, आपण ज्यांचं मतदान कार्ड दिलेलं आहे ते, आणि त्यांचा नंतर इपिक क्रमांक, इपिक क्रमांक आहे हे मतदान कार्डच्या वरती फर्स्ट साईडला जे इपिक क्रमांक असतो तो इपिक क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी नेक्स्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा आता लास्ट स्टेप येते, ते म्हणजे राज्य आलं की महाराष्ट्र ऑलरेडी. या ठिकाणी आपलं जिल्हा लिहायचा आहे. या ठिकाणी बघा तुमचं गाव कोणतं आहे ते लिहायचं आहे. या ठिकाणी आजची तारीख निवडून घ्यायची आहे, तुम्ही ज्याही तारखेला ॲप्लिकेशन करत आहात ती तारीख. या ठिकाणी सबमिट. या ठिकाणी हे चौकोनी आराखडा दिसत आहे, यावर तुम्हाला टॅप करायचा आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आपण आता शेवटी ठेवूया आपण कुठून अर्ज केलेला आहे तो ठिकाण या ठिकाणी झाल्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे बघा, अशा प्रकारे आपला पूर्ण फॉर्म या ठिकाणी सबमिशन झालेला आहे. यानंतर तुम्हाला हे परत विचारते की तुम्हाला यामध्ये एडिट करायचं आहे का. एडिट करायचं असेल तर परत तुम्ही या गुणविले चिन्हावर टॅप करून या ठिकाणी परत जाऊन तुम्ही जी माहिती आहे ती माहिती एकदा परत तपासा आणि व्यवस्थित असेल तर या ठिकाणी तुम्ही पुष्टी करायची आहे आणि सबमिट करून घ्यायची आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा आपला हा I D तयार झालेला आहे. हा I D तयार झाल्यानंतर तुमच्या शा तुमच्या गावामध्ये जे काही बी एल ओ असेल त्याच्याकडे हा अर्ज जाईल. फॉर्म अप्रूव्ह झाला असे त्यावर शिक्कामोर्तब करेल आणि तुमचं मतदान यादीला नाव लागेल आणि एक ते दीड महिन्यामध्ये तुमचं मतदान कार्डसुद्धा येईल. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही विधानसभेच्या अगोदर वीस तारखेच्या अगोदर नाव लावून घेणे सर्वात महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.